हे बा, गोविंदाबद्दल एक फार महत्त्वाची बातमी आहे, डोळे उघडणारी, आपलीसुद्धा डोळे उघडणारी बातमी आहे. गोविंदाला अचानक रात्रीच्या वेळेला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं होतं. एवढा हेल्थशी क्रिएटेड प्रॉब्लेम निर्माण झाला होता, समस्या निर्माण झाली होती. ऐका, मी व्यवस्थित सांगतो. मंगळवारी रात्री अचानक गोविंदाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. का ॲडमिट करावं लागलं? त्याला जबरदस्त थकवा जाणवत होता, जवळजवळ बेशुद्ध अवस्थेमध्ये तो होता. आणि मग त्याला दाखल केल्यानंतर शेवटी बुधवारी त्याला सोडण्यात आलं, डिस्चार्ज. पण गोविंदाने काय सांगितलं फार महत्त्वाचे आहे का, तो खूप जिम करायचा किंवा आपण फार व्यायाम करायचा, तर त्याने सांगितलं त्यापेक्षा योगासन प्राणायाम ही चांगले आहेत. खूपच व्यायाम करण्यापेक्षा योगासन प्राणायाम आपले उत्तम आहेत. तेव्हा हा जास्तीत जास्त शेअर करा, कारण आजकालच्या तरुण पिढीला असं वाटतं जिममध्ये गेल्यानंतरच शरीर सुदृढ राहतं किंवा आपण निरोगी राहतो, तसं नाही. योग्य प्रमाणात योग्य व्यायाम करणं फार महत्त्वाचे आहे आपल्या प्रकृतीला पाहून, नाही तर असे विविध धोके उद्भवतात. त्याच्यामुळे हा विचार लक्षात ठेवा. योग आणि प्राणायाम कोणी कुठे काही करू शकतं नियमाप्रमाणे. जास्त व्यायाम टाळा, जास्त धावपळ वर्कआउट टाळा. डोळे उघडणारा विचार आहे जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.